तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
स्वराज्य पक्षाचा जो कोणी उमेदवार असेल त्याला आम्ही भरभरून मतदान करणार, प्राध्यापक महादेव तळेकर सर. महामंडळ महाएक्स्पोच्या माध्यमातून दोन तीन हजार लोकांना लाभ, प्राध्यापक महादेव तळेकर सर. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी छत्रपती युवराज संभाजीराजे राजरत्न आंबेडकर शिवतेजसिंह मोहिते पाटील यांची प्रमुख उपस्थिती. स्वराज्य पक्षाच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त पंढरपूर तालुक्यातील भोसे येथे महामंडळ महाएक्स्पोचे उद्घाटन छत्रपती युवराज संभाजीराजे व राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी छत्रपती युवराज संभाजीराजे बोलताना म्हणाले की स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून सर्व गोरगरिबांना विविध उद्योग क्षेत्रात येण्यासाठी व त्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी या महामंडळ एक्स्पोच्या माध्यमातून मदत होणार आहे. तसेच महादेव तळेकर यांचा आज वाढदिवस असल्याने त्यांना अनेकांनी भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत, त्याचबरोबर आमच्याही आहेत. तरी अशाच प्रकारे विविध समाजोपयोगी कार्यक्रम तळेकर सर यांनी वारंवार घ्यावेत असे आवाहन त्यांना यावेळी केले. त्याचप्रमाणे आगामी निवडणुकीच्या काळात सुद्धा स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून जनतेपुढे नवा पर्याय देणार आहे, तरी सर्वसामान्य नागरिक सुद्धा याचा या निवडणुकीत विचार करतील असेही यावेळी छत्रपती युवराज संभाजीराजे यांनी मत व्यक्त केले. यामध्ये नागरिकांना मिळणाऱ्या सोयीसुविधा, महामंडळ समन्वयक, सर्व बँकांचे प्रतिनिधी, सर्व वाहन विक्रेते, सर्व प्रकारची व्यावसायिक वाहने प्रात्यक्षिक, सर्व शासकीय दाखले काढण्यासाठी महा ई सेवा केंद्र, प्रोजेक्ट रिपोर्टसाठी सी ए व नोटरी पब्लिक असून यामध्ये जवळजवळ महाराष्ट्र राज्यातील तेरा महामंडळांचा समावेश असून अनेक योजनांद्वारे अनेक लाभार्थ्यांना याचे अनुदानही मिळणार आहे. त्याचबरोबर सर्व जातीतील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती व शैक्षणिक कर्ज, महिला बचत गटांना स्वतंत्र बिनव्याजी कर्ज पुरवठा असणार आहे. यामध्ये जवळजवळ दोन ते तीन हजार लोकांनी सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छत्रपती युवराज संभाजीराजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू राजरत्न आंबेडकर साहेब. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील, शिवतेजसिंह बाबा मोहिते पाटील व माननीय डॉक्टर श्रीमंत कोकाटे सर हे उपस्थित होते.
पण आज ऑफर दिलेली आहे.
नाही, अ- अभिजित पाटलांना पूर्वीच ऑफर दिली होती मी, तुम्ही या म्हणून, पण ते गेले मध्यंतरी लोकसभेच्या निवडणुकीत कुठेतरी. पण असं चालणार नाही आहे. आणि अ, जर जायचं असेल तर ठामपणे तिथं त्यांनी राहायला पाहिजे. आणि जर तिथं पटत नसेल तर स्वराज्याची ऑफर त्यांना केव्हाच अ, त्या- म्हणजे ओपन आहे. आजही ते स्वराज्यात आले की आम्ही स्वराज्याचं स्वागत करून त्यांना घेऊ.
मनोज कदम म्हणजे तुमचे मित्र अभिजित पाटील यांना तुम्ही ते जर तुमच्याकडे स्वराज्य पक्षासाठी प्रवेश केला तर ते अं, तुम्ही त्यांना सहकार्य करणार?
संभाजीराजे देतील त्या उमेदवाराला सहकार्य करणार.
तर ते जे देतील किंवा त्यांच्या मागं जे कोण असेल त्यां.
संभाजीराजे जो उमेदवार देतील, संभाजीराजे ज्या उमेदवाराला सहकार्य करा म्हणतील त्याला आम्ही करणार. त्यात काय.